नमस्कार, rprecipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तेलाचा एक थेंबही न वापरता चिकन गार्लिक. तर त्यासाठी आपण इथे पाव किलो चिकन घेतलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेला आहे. आणि चिकनमध्ये ना आपण पहिले लिंब पिळून घेतलेला आहे, म्हणजे चिकनचा जो वास असतो वैस तो निघून जातो, त्यासाठी इथे आपण पाव लिंब पिळून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण घेतलेली आहे कढई. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आणि इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे हा ठेचलेला लसूण. आपण हा ठेचलेला लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला ह्यामध्ये थोडाफार परतवून घ्यायचा आहे. आपल्याला गॅस पूर्णपणे स्लोच ठेवायचा आहे. इथे आपण आता हा लसूणसुद्धा परतवून घेतलेला आहे. लसूण परतवून झाला की त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे सोबतच ठेचलेला आला. आला सुद्धा आपल्याला लसणासोबतच ठेचून घ्यायचा आहे. इथे आपला आला सुद्धा लसणासोबतच परतून झालेला आहे. आलं लसूण परतून झालं ना की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घ्यायचा आहे आणि हिंग सुद्धा मस्तपैकी ह्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला हिंग तर मिक्स करून झालेला आहे, तर सोबतच आपण घेतलेली आहे ठेचलेली मिरची आणि सोबतच आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आणि मिरची आपण ठेचून घेतलेली आहे. इथे आपण मिरची सुद्धा आता ह्यामध्येच मिक्स करून घेऊयात. इथे आपण मिरची सुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत हा चिकन. आता आपल्याला चिकन मस्तपैकी ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आपल्याला पूर्णपणे ठेचून घ्यायची, अजिबात पेस्ट करून घ्यायची नाही, कारण पेस्ट केल्यावर ते एकदम पातळ होते आणि ठेचलेलं आलं लसूण आणि मिरची असेल ना तर असं थोडंफार अख्खं अख्खं आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्याला आलं लसूण आणि मिरची कोथिंबीर ठेचूनच घ्यायची आहे. तर आता आपण यांना मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. इथे आपलं आता चिकनसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आपण ह्यामध्ये धणेपूड घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे धणेपूड. इथे आपण घेतलेले आहेत तीन चार पुदिन्याची पानं. इथे आपण पुदिन्याची पानं आणि धणेपूड घेतलेली आहे, ती सुद्धा आपण चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. आपले आता धणेपूड आणि पुदिन्याची पानं तर चिकनमध्ये मिक्स करून झालेली आहेत. ह्यावरती आपण चवीपुरतं मीठ घेऊया. इथे आपण घेतलेलं आहे हे चवीपुरतं मीठ.
मीठसुद्धा आपण चांगलं चिकनमध्ये एकजीव करून घेऊयात. इथे आपलं आता मीठसुद्धा एकजीव करून झालेलं आहे. आपण आता मीठ तर मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंफार पाणी घेणार आहोत. ते आता आपण पाणीसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता पाणीसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यावर आता आपण झाकण ठेवून घेऊयात. पाच ते दहा मिनिटासाठी आपण ह्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. मस्तपैकी पाच ते दहा मिनिटांनी छान अशी उकळी येते आणि आपलं चिकनसुद्धा सर्व शिजतो. तर आता आपण पाच मिनिटांनी ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. इथे आपले आता पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेऊयात. इथे आपण झाकण तर काढून घेतलेलं आहे. इथे आपला मस्तपैकी असा without oil chicken garlic तयार आहे. तर आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. आपण आता ह्यामध्ये घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि आपला इथे मस्तपैकी असा झणझणीत without oil garlic chicken तयार आहे. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.